नमस्कार मित्रांनो, आज आपण सामाजिक विज्ञान इयत्ता सहावीच्या पहिल्या पाठाच्या चला इतिहास जाणूया या विषयाच्या स्वाध्यायाची चर्चा आणि प्रश्नोत्तर पाहूया. पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या प्रश्नांच्या विकल्पामधून योग्य विकल्प निवडून लिहा. पहिला प्रश्न आहे, प्राचीन काळी मानव कशावर लिखाण करीत होता? उत्तर येईल भुर्ज वृक्षाची आंतरसाल, सी उत्तर आहे. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्राचीन इतिहास जाणण्याचे स्रोत नाही? या ठिकाणी स्रोत नाही ते आपल्याला शोधायचे आहे, तर उत्तर येईल डी वाहने. तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते लिखाण दीर्घकाळपर्यंत टिकून राहते? या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यातलं ए ऑप्शन अभिलेख हे अतिशय बरोबर उत्तर आहे. प्रश्न दुसरा पाहूया, थोडक्यात उत्तरे द्या. त्यात पहिला प्रश्न आहे, बी सीचा अर्थ समजवा. उत्तर असेल इसवी सन पूर्व म्हणजेच बिफोर ख्रिस्ट म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर. उदाहरणार्थ इसवी सन पूर्व दोन हजार म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मा अगोदरचे दोन हजार वर्ष. यात दुसरा प्रश्न असा आहे, एडी म्हणजे काय किंवा एडीचा अर्थ समजवा. उत्तर येईल एडीचा संक्षिप्त अर्थ आहे ॲनो डॉमिनी. एडी म्हणजे ख्रिस्ताच्या जन्मानंतरची वर्षे. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस एडी म्हणजे येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर दोन हजार पंचवीस वर्षे. प्रश्न तिसरा आहे, भारताचे सर्वात जुने सिक्के कोणते आहेत? उत्तर येईल इसवी सन पूर्व पाच वर्षा पाचव्या शतकाचे पंचमार्क सिक्के सर्वात जुने आहेत. चौथा प्रश्न आहे, इतिहास जाणण्याचे स्रोत कोणकोणते आहेत? उत्तर आहे ताडपत्र किंवा ताडची पाने, भृजची पाने, शिलालेख, ताम्रपट, नाणी, जुन्या इमारती, विटा, दगड, हत्यारे, अन्नाचे नमुने, मानवी आणि प्राण्यांची हाडे, प्रवास वर्णने इत्यादी इतिहासबद्दलचे ज्ञानाचे स्रोत आहेत. प्रश्न तिसरा आहे, अ विभागाची माहिती ब विभागाच्या माहितीसोबत योग्य रीतीने जोडून उत्तरे लिहा. म्हणजे जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. या ठिकाणी अ विभागात पाच शब्द दिलेले आहेत आणि ब विभागात त्यांची उत्तरं दिलेली आहेत. पहिलं पहा अभिलेख. अभिलेखचं उत्तर येईल ई दगड किंवा धातूवर कोरलेले लिखाण, त्याला आपण अभिलेख म्हणतो. दुसरं आहे भोजपत्र. भोजपत्र म्हणजे सी, त्याचं उत्तर येईल भृज नावाच्या वृक्षाची साल.
तिसरं ताम्रपत्र म्हणजेच काय? डी त्याचं उत्तर येईल, तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले लिखाण. चौथं बी सी म्हणजेच बिफोर क्रिस्ट, त्याचं उत्तर येईल ए, इसवी सन पूर्व. आणि शेवटी पाचव्याचं उत्तर आहे ए डी, ए डी म्हणजेच ॲनोडॉमिनी, त्याचं उत्तर येईल बी, इसवी सन. या पद्धतीने आपण चला इतिहास जाणूया या पाठाची स्वाध्यायाची प्रश्नोत्तरे.